हाटीला जेवाय गेल्यावर पण माझ्या वाटणीला नळीच आली या. मला तर वाटतंय जर महिन्याला मतदान पाहिजे. मतदानाचं पैसे घेऊन वांग वांग करत गेलो टेंभुर्णीला. हॉटेल आपुलकी मटण खानावळ, कुर्डवाडी ब्रिज पसी, टेंभुर्णी काढल्या साईडला. अग बाबो, गर्दी हाय म्हणायचं का गर्दीचं पिलू. आत गेल्यावर म्या म्हणलं, ए मी फूड ब्लॉगर हाय, हिडीव काढाय आलूया. एक मला ओळख द्याय नाही, नुसती मटणावर ताव हाणत होती. ह्यांच्याकडे भाकरी चपाती मिळतीया आणि किचन रूम एकदम स्वच्छ हाय. हिथं ताज आणि प्युअर बोकडाचं मटण मिळतं. कशी नशिबान थट्टा आज मांडली, माझ्या ताटाला नळी आज आली. आणि त्याच नळीचं वाटकान केलंय. तवर रस्सा म्हणतोया, ए लय गरम होतंय का मला, गर्दी कमी करा माझ्या जवळची. मग म्या म्हणलं, लय नाटकं झाली तुझी, थांब तुला संपवूनच टाकतो. इथं मास चिकन व्हेज मिळतं. मालकाला म्हणलं, मालक मी हिडोवाला आहे, बिल असतंय वय? तर मालक म्हणतोय, जावा फुकट्यांनो.